दिवाळीचा पावन दिवस लवकरच येणार आहे. अवघ्या 10 ते 12 दिवसावरती येऊन ठेपली आहे ती म्हणजे आपली दिवाळी. तर दिवाळी येण्या अगोदर आपण घरामध्ये कोणकोणते बदल करायला हवेत, अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या घराबाहेर आपल्या काढल्या पाहिजेत, तेच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, दिवाळी म्हटलं की प्रत्येकाची लगबग सुरूच असते. सगळ्यात अगोदर सुरुवात करतो आपण ती साफसफाईपासून. भरपूर लोकांनी, भरपूर महिलांनी आपल्या नवरात्रीमध्ये साफसफाई केली असेल, मग दिवाळीमध्ये जास्त साफसफाई काढण्याची त्यांना गरज भासत नाही किंवा पडत नाही. तरी सुद्धा अशा काही वस्तू आहेत आपल्या घरामध्ये की ज्यावरती आपल्या जीवापाड प्रेम असतं. महिलांचा एक विशेष भाग म्हणजेच महिलांचा एक जिव्हाळ्याचा भाग म्हणजे त्या घरातल्या वस्तू असतात. तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक त्या महिलेचे काही काही अशा वस्तू असतात त्या खूप जिव्हाळ्याच्या असतात, कितीही त्या खराब झाल्या तर आपल्याला घराच्या बाहेर काढू वाटत नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत त्या घराच्या बाहेर फेकल्या गेल्या पाहिजेत तेच आज आपण पाहणार आहोत. भरपूर घरामध्ये जसं की सांगितलं साफसफाईची लगबग सुरू असेल नसेल तर लवकरात लवकर आपल्या घरची साफसफाई करून घ्यायची आहे. आणि साफसफाई करताना ज्या ज्या गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये आढळत असतील तर त्या बाहेर काढून फेकायच्या आहेत. सगळ्यात अगोदर आपण देवघरापासून सुरुवात करूया. आपलं देवघर स्वच्छ असलं पाहिजे. आपण देव पुजतो वगैरे वगैरे वगैरे, पण देवघर जे आहे संपूर्ण झाडून, संपूर्ण व्यवस्थित क्लीन करून, पुसून, त्याचे ड्रॉवर वगैरे काढून आपण स्वच्छ करतो का? नाही करत. तर ते सगळं क्लीन करायचं, त्याच्यामधले ग्रंथ, पोथी, पुस्तकं काही फाटले वगैरे असले, खराब झाले असले, पानं कुजल्यागत झाली असली तर सगळं साईडला काढून घ्यायचं आहे ते. आणि ड्रॉवर वगैरे एकदम स्वच्छ व क्लीन करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने बघा, देवघरामध्ये अशा मूर्त्या असतात ज्या खंडित झालेल्या असतात, त्यांचे डोळेच दिसत नसतात, त्यांचं नाकच दिसत नसतं, होटच दिसत नसतात, म्हणजे एक प्रकारे तोंडच कुठल्या कुठल्या देवाचं दिसत नसतं. फक्त आपलं घ्यायचं आणि हळदी कुंकू लावायचं, घ्यायचं आणि हळदी कुंकू लावायचं. आणि अशा देखील भरपूर अशा महिला असतात की हळदी कुंकू एवढं लावतात की सगळं त्यांचं तोंड भरून गेलेलं असतं देवांचं, त्यांचा डोळा पण दिसत नाही, नाक पण दिसत नाही, कान पण दिसत नाही, काहीच दिसत नाही. अशा मूर्त्या आपल्या घरामध्ये असतील, किती जरी जिव्हाळ्याचा भाग असला तरी देखील अशा मूर्त्यांमुळे आपल्या घरामध्ये, आपल्या घराला दोष लागू शकतात. त्यामुळे अशा मूर्त्या मंदिरातून बाहेर काढायच्या आहेत. त्याच पद्धतीने फोटोज, मंदिर असतं एवढं आणि फोटो असतात एवढे, एकावर एक एकावर एक असे बरोबर बरोबर एकामागे एक असे फोटो ठेवलेले असतात. आपण पुढच्या देवामुळे मागच्या देवांचं तोंड दिसतच नाही, फक्त टिके लावून ठेवायचे, आपण एवढंच काम करत असतो. कधी कधी असं होतं की तो फोटो पूर्ण खराब झालेला आहे, काच असते, काचेच्या आतमध्ये तो कागद जो असतो देवाच्या फोटोचा, त्याच्यामध्ये पाणी जाऊन तो कागद पूर्णपणे खराब होऊन कुजून कधी कधी तो पूर्ण अर्धवट अर्ध शरीर राहिलेलं असतं देवांचं, कधी कधी तोंडच गायब झालेलं असतं, कधी कधी अर्धच राहिलेलं असतं, कधी कधी पायच गायब झालेले असतात, हातच गायब झालेले असतात, तरी देखील आपण ते फोटोज पूजत असतो आणि आपण ते मंदिरातून बाहेर काढत नाही. तर अशा चुका अजिबात करू नका.
ही चूक आपल्याला खूप नडत असते. त्यामुळे तुम्ही चुकून सुद्धा आपल्या देवघरामध्ये अशा मूर्ती, फोटो जे खंडित झालेले आहेत ते अजिबात ठेवायचे नाहीयेत. बघा, तुम्हाला विधिवत त्याचं विसर्जन करायचं आहे. मूर्त्या वगैरे असतील, फोटो वगैरे असतील तर व्यवस्थित दहीभात करायचा आहे. दहीभाताचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. हळदी कुंकू व्हायचा आहे एखाद्या कपड्यावरती, लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. लाल रंगाच्या कपड्यावरती सगळे देव तुम्हाला व्यवस्थित ठेवायचे आहेत. देव व्यवस्थित ठेवायचे आहेत, ते त्यांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. दही भाताचा नैवेद्य त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि ते व्यवस्थित बांधून तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून टाकायचं आहे. कधी कधी असं होतं बघा, एखादं झाड, विशेष झाड असं तयार झालेलं असतं, म्हणजे जो तो येतो त्या झाडाखाली ठेवतो, जो तो येतो त्या झाडाखाली ठेवतो, मूर्त्या ठेवतो, फोटो ठेवतो, सगळं सगळं तिथे ग्रंथ ग्रंथ सगळं टाकत असतो. कधी कधी असं होतं की आपण मंदिराच्या बाहेर झाड असतं तिथे नेऊन ठेवत असतो, पण ते वर्षानुवर्ष तिथेच पडून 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 देवांचा देखील अपमान होतो, त्याचे दोष देखील आपल्याला लागतात. यापेक्षा एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये, नदीमध्ये, तलावामध्ये, ओढ्यामध्ये, विहिरीमध्ये तुम्ही ते सोडून द्या. आणि किंवा आणि ग्रंथ वगैरे असतील तर एखाद्या झाडाखाली खड्डा खोदा आणि तिथे ते ग्रंथ पुरून द्या, म्हणजे ते मातीमध्ये पानं वगैरे ते कुजून जातील आणि त्याचा देखील तिथल्या तिथे खत वगैरे तयार होतं, त्याचा अपमान देखील होत नाही. अशा पद्धतीने आपल्याला या छोट्या छोट्या काळजी आहेत ते घ्यायच्या आहेत. असं नाही केलं तर काय होतं माहितीये का, आपल्याला ते दोष लागतात आणि त्यामुळे आपल्या घराला दोष लागले की आपल्याला कळत नाही की आपल्याला होतंय काय. त्यामुळे या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. जे ग्रंथ आहेत, देवांचे कपडे आहेत जे खराब झालेले आहेत ते बाजूला काढायचा प्रयत्न करायचा आहे. दुसरा विषय येतो तो म्हणजे किचन. आता किचन म्हटलं की किचन डेकोरेशन करणं, किचनची साफसफाई करणं, किचन म्हणलं एक प्रकारे जिव्हाळ्याचा भाग, अगदी जवळचा भाग आला महिलांचा जिव्हाळ्याचा भाग. कारण बघा, किचन मधल्या माहेरातून आलेली वस्तू असेल, कोणी गिफ्ट दिलेली वस्तू असेल, भांडी असतील, माहेरातून आलेली भांडी असतील, वाटे असतील, चमचे असतील, अगदी ते तुटलेले आहेत, पाक चेपलेले आहेत, त्याला चीर गेली आहे, तरी पण आपण ती वापरायचंच आहे. डब्यानं चीर गेली तरी पण ती आपण वापरायचीच आहे. असं करायचं नाही. जर अशी भांडी तुमच्या घरामध्ये असतील, कप बशीला तडा गेलेला आहे, चीर गेलेली आहे, कपाचा दांडा तुटलेला आहे, तरी सुद्धा कप सुंदर आहे ना, आपल्याला आवडतो, आपल्याला ती वस्तू टाकू देऊ वाटत नाही, म्हणून आपण तो कप तसाच ठेवलेला असतो. तर अशा वस्तू सगळ्यात अगोदर साफसफाई करताना घराच्या बाहेर काढायच्या आहेत. जी भांडी आहेत, भांडी चिरलेली वगैरे आहे, ती भांडी नेऊन मोडीला द्यायची आहेत आणि त्याच्याऐवजी तुम्ही नवीन भांडं घेऊन या, काही हरकत नाहीये, नवीन भांडं घेऊन या किंवा भंगारवाला असतो त्यांना द्या, इतर कोणालाही ते द्यायचं नाही. आपल्या घरातली नकारात्मकता कोणाच्या वाट्याला जाईल असा पाप कोणी देखील करायचं नाही. बघा, ही नकारात्मकता बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच पद्धतीने बघा, आपण जे वर्षभर कुरवडी, पापड वगैरे करून ठेवतो, तर ते वारंवार साफ केलं पाहिजे. साफ म्हणजे काय, त्याला थोडीशी हवा लागली पाहिजे, थोडीशी का होईना हवा लागली पाहिजे. हवा लागत नाही, बंद डब्यामध्ये ठेवून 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 त्याला कीड लागते, अक्षरशः भुंगा लागतो, तरी देखील आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. वारंवार थोडं थोडं आपण लक्ष देत नाही, त्यामुळे असं होतं. वारंवार थोडं थोडं का होईना आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपण उडदाचे पापड करतो बघा, उडदाच्या पापडाला लवकर कीड लागते, लवकर त्याच पद्धतीने पावडर सुटते कीड लागल्यामुळे. त्यामुळे उडदाचे पापड देखील व्यवस्थित स्वच्छ करायचे आहेत, वारंवार वरच्यावर साफ करायचे आहेत आणि ते देखील पापड वगैरे क्लीन करून ठेवायचं आहे. नंतर येतं ते म्हणजे लोणचं. बघा लोणचं, लोणचं म्हणजे त्या वेळेपुरतं, म्हणजे वर्षातून काही आपण उन्हाळ्यामध्ये थोडंसं लोणचं खाऊ तेवढं, नंतर त्या लोणच्याकडे कोण बघत देखील नाही. चांगला आहे, बुरशी आले, खराब झाले, काही देखील आपण बघत नाही. तर ही लोणचं चांगलं आहे का, चांगलं असेल तर व्यवस्थित त्याला जरा थोडंसं हलवून सगळ्या लोणच्याला, म्हणजे थोडीशी हवा खेळती राहील. त्याच पद्धतीने खराब झाला असेल तर ती लवकरात लवकर बाहेर निघली पाहिजे. लोणच्याची भरणी शक्यतो आपण काचेची वापरत असतो, ती तडा गेली नाही ना, ती कुठे चिरली नाही ना, याची आपण काळजी घ्यायची आहे. नुसतंच करायचं आणि ठेवून द्यायचं असं देखील करायचं नाही, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. कधी कधी आपण वर्षभराचं गहू वगैरे भरून ठेवतो, राशन भरून ठेवतो, तांदूळ वगैरे भरून ठेवतो आणि एकदा भरून ठेवलं की वर्षभर आपण त्याच्याकडे बघत नाही. अशा वेळेस त्याला कीड लागते, मस्त किडे लागतात त्याला. तर अशा वेळेस काय करू, मग त्यावेळेस आपल्याला असं कळत नाही, त्यावेळेस देखील थोडंसं हलवत राहायचं. त्याच पद्धतीने आपल्याला थोडी बोरिक पावडर असते, कडुलिंबाचा पाला असतो तो टाकायचा, त्यामुळे त्याच्या वासामुळे कीड लागणं थांबून जातं. त्यामुळे अशा जागेला धान्य ठेवायचं ज्या जागेला कोरडा असेल, जर जी जागा कोरडी असेल तिथे जास्त थंड वातावरण असेल, अशा पद्धतीचं धान्य व्यवस्थित तिथे ठेवून द्यायचं आहे, म्हणजे धान्याला कीड लागत नाही. त्याच पद्धतीने बघा आपल्याला जसं की सांगितलं लोणचं वगैरे, याच्याकडे सगळ्याकडे या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर फेकली जाते. तर येतं ते म्हणजे घड्याळ. आता घड्याळ बघा, घड्याळामध्ये देखील वेगवेगळे ब्रँड आलेले आहेत आता, आणि एखादं असं घड्याळ असतं त्यामध्ये आपला जीव अडकलेला असतो. तर अशा वेळेस बंद पडलेली घड्याळ आपल्या घरामध्ये ठेवू नये. शास्त्रामध्ये देखील असं सांगितलेलं आहे की बंद पडलेलं घड्याळ आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपला देखील टाइम तिथेच थांबला जातो, आपली प्रगती देखील खुंटली जाते आणि आपलं कार्य देखील तितक्या स्पीडनं मागे मागे येत असतं, आपण देखील मागे मागे खेचलो जातो. त्यामुळे घड्याळ जर बंद असेल आपल्या घरामध्ये तर ते अगोदर तुम्ही नवीन शेल टाकून तयार करा, रिपेअर करा किंवा घराच्या बाहेर डायरेक्ट काढायचं आहे तुम्हाला. ही एक गोष्ट तुम्हाला करायची आहे. कधी कधी असं होतं की आपण मुलांना लवकर उठवण्यासाठी, मुलं लवकर आवरत नाहीत म्हणून अर्धा तास घड्याळ लवकर पुढे करायचं किंवा अर्धा तास मागे करायचं, हे देखील करू नका. घड्याळ टाइम टू टाइम आपलं घड्याळ व्यवस्थित असायला हवं. असं असलं तर आपलं व्यवस्थित जे रुटीन आहे ते चालू राहतं, आपला राहू देखील खराब होत नाही, आपल्याला दोष देखील आपल्या घराला लागत नाही आणि आपली प्रगती देखील खुंटत नाही. त्यामुळे या गोष्टी देखील तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. नंतर येतं ते म्हणजे कुलूप चावी. आता घरामध्ये कुलूप आहे पण त्या कुलपाची चावीच नाहीये. कधी कधी असं होतं चाव्या भरपूर आहेत घरात पण त्याचं कुलूपच नाहीये. अशा चाव्या घरामध्ये असतील तर त्या सगळ्यात अगोदर घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत. अशा चाव्या आपल्याला लवकरात लवकर घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत. नंतर बघा दुसरा जिव्हाळ्याचा भाग म्हणजे कपडे. कपडे ढिगाने पडलेले असतात घरात आपल्या, तरी देखील आम्हाला साडी नाहीये, कपडे नाहीये असा प्रश्न असतो. आणि ज्यावेळेस आपण नवीन कपडे बाजूला सोडून परत एक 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 कपडा जसा काढत जातो तसे पहिले जुने कपडे बाहेर येतात. मग त्याच्यामध्ये आपला जीव अडकतो, अजून तर खूप सुंदर आहे, अजून तर खूप छान आहे, फाटलेलं आहे पण मी शिवून वापरू शकतो, अशा पद्धतीच्या आपल्या कल्पना असतात. आणि बघा फाटलेले कुरतडलेले असे कपडे आपल्या घरामध्ये ठेवू नका, यामुळे आपला राहू खराब होतो आणि आपल्या घराला देखील दोष लागतो. त्यामुळे जर फाटलेले वगैरे कपडे असतील, विनाकारण यूज करत नसाल, तुम्ही यूज करत नसाल असे कपडे घराच्या बाहेर काढायचे आहेत. कोणालाही इतर व्यक्तींना देऊ नका. आपली नकारात्मकता दुसऱ्यांना द्यायची नाही. आपल्या कपड्यामध्ये एक ऑरा असतो बघा, आणि ते कपडे त्या दुसऱ्या व्यक्तीने घातले म्हणजे ते नकारात्मकता असो सकारात्मकता असतो ते त्या व्यक्तीला भेटत असते. तर अशा वेळेस अजिबात चुकूनही चूक करायची नाहीये. कधी कधी असं होतं की आपली मैत्रीण आली किंवा आपण मैत्रिणीकडे गेलो किंवा अनाथ आश्रमात चांगली कपडे आहेत तुम्हाला अनाथ आश्रमामध्ये द्यायचे आहेत, तर ती कपडे स्वच्छ धुवून व्यवस्थित क्लीन करून व्यवस्थित तुम्हाला पॅक करून मगच द्यायचे आहेत. फाटलेली वगैरे कपडे अनाथ आश्रमात वगैरे देऊ नका, कारण ती लोक देखील कपडे ती घालणार असतात. त्यामुळे जर तुम्हाला असे कपडे द्यायचे असतील तर व्यवस्थित स्वच्छ क्लीन करून मगच द्यायचे आहेत. आणि न धुतलेली वगैरे कपडे कोणाला घालायला द्यायची देखील नाहीत आणि कोणाला दान देखील करायची नाहीत. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याच पद्धतीने दुसरं म्हणजे चप्पल. चप्पल एक अशी गोष्ट आहे की प्रत्येक साडीवर प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग हवी आहे, पण पहिल्या चपलीकडे कोण लक्ष देत नाही. चप्पल नाहीये म्हणून नवीन आणायची आणि पहिली जुनी चप्पल तशीच कुजवत ठेवायची. तर ही एक चूक आपल्याला टाळायची आहे. चप्पलचं स्टँड शक्यतो घराच्या बाहेरच ठेवण्याचा प्रयत्न करा. कधी कधी घर वगैरे छोटं असतं, त्यामुळे आपण घराच्या आतमध्ये ठेवतो तर ते दिसणार नाही, झाकून जाईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. चपलाच्या जास्तीच्या जोडी किंवा लहान मुलांचे पहिले लहान लहान बूट असतील, शूज असतील, आठवणी म्हणून आपण जपून ठेवत असतो. तर अशा गोष्टी घराच्या बाहेर काढायच्या आहेत, ज्यामुळे नकारात्मकता वाढते, ज्यामुळे वाईट शक्ती आपल्या घरामध्ये सहज येतात. कारण चपलीच्या मार्फत वाईट शक्ती आपल्या घरामध्ये सहज प्रवेश करू शकतात, नकारात्मकता सहज प्रवेश करू शकते. त्यामुळे चप्पल ही अशी एक गोष्ट आहे जी आपण वापरत असू तरच ती घरात ठेवा, नाही तर सगळ्यात अगोदर चप्पल घराच्या बाहेर काढायची आहे. नंतर ती येतं ते म्हणजे इलेक्ट्रिकल वस्तू. आता इलेक्ट्रिकल वस्तू आता मी फेकून द्या म्हणत नाहीये, पण इलेक्ट्रिकल वस्तू तुम्ही बंद असतील तर त्या रिपेअरिंग करून आणायच्या. मग तुमचं मिक्सर असेल, वॉशिंग मशीन असेल, फ्रीज असेल, तुमचं हीटर असेल, तुमचं हेअर ड्रायर वगैरे असेल, कोणत्याही इलेक्ट्रिक वस्तू असो, इस्त्री वगैरे कोणतीही असो, त्या बंद घरामध्ये ठेवायच्या नाहीत, त्या चालू करून आणायच्या आहेत. आणि ज्या चालू करण्याच्या परिस्थितीमध्येच नसतील अशा वस्तू घराच्या बाहेर काढायच्या आहेत. घरामध्ये आठवण म्हणून त्या इलेक्ट्रिकल बंद पडलेल्या वस्तू जपून ठेवायच्या नाहीत. एवढी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे आणि इलेक्ट्रिकल वस्तूंची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच पद्धतीने बघा, कपाटात आपण साड्या वगैरे ठेवलेल्या असतात, कपडे वगैरे ठेवलेले असतात, तिथे आपली माता लक्ष्मी प्रवेश करत असते आणि त्या कपड्याच्या जागेला आपण बघा कधी ते कपडे हलवत नाही, साडी हलवत नाही, कधी कधी त्या साड्यांना रग लागते, एकमेकाला चिटकून बसतात. तर अशा वेळेस ते थोडेशा हलवा, थोडीशी हवा खेळती राहू द्या, ज्यामुळे त्या साड्यांना वास देखील लागणार नाही, रग देखील लागणार नाही आणि त्या साड्या तुमच्या खराब देखील होणार नाहीत. आणि खराब असतील त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता तुम्ही महिला करता की नाही मला माहित नाही, पण प्रत्येक महिलेने ही गोष्ट करायलाच हवी, टॉयलेट बाथरूम. आता बघा आपण टॉयलेट आणि बाथरूम यूज करतो. आता त्याच्यामध्ये टॉयलेटमध्ये बघा आता आपण जी बादली यूज करतो ती वर्षातून कमीत कमी एकदा तरी दिवाळीच्या वेळेस तरी ती बदलायला हवी. जिथून नकारात्मकता येते, जिथून वाईट शक्तींचा प्रादुर्भाव जास्त वाढण्यास मदत होत असते, अशा वेळेस तुम्ही वर्षातून कमीत कमी एकदा तर जास्तीत जास्त 40-50 रुपयेपर्यंत ती बारडी जात असेल तर ती बादली चांगली आहे म्हणून तशीच ठेवू नका, ती चेंज करा. जर तुमची परिस्थिती चांगली असेल तर तेवढे करायचं आहे. ती बादली नंतर आपण आंघोळीला मग वापरतो की आंघोळीचा मग वगैरे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. टॉयलेटचा जो ब्रश आहे तो ब्रश, अशा या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला चेंज करायच्या आहेत. आणि नंतर दुसरा महत्वाचा भाग येतो तो म्हणजे डस्टबिन. आपलं बघा कचरा पेटी शक्यतो आपण ते घराच्या बाहेरच ठेवत असतो, पण कचरा पेटी वारंवार आपण वर्षभर ती धुवून तीच वापरतो, धुवायची वापरायची, धुवायची वापरायची, अशा पद्धतीचं आपलं ते गणित सुरूच असतं. पण जर आपल्याला शक्य असेल तर आवर्जून वर्षातून एकदा म्हणजे दिवाळीच्या वेळेस तुम्ही नवीन डस्टबिन आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता हे जे चांगलं आहे म्हणून फेकून कसं देऊ, मग कोणाला तर देतो, मग कचरेवाल्याला देतो किंवा कोण दुसऱ्या कोणाला तर देतो, असं करायचं नाही. डायरेक्ट तुम्हाला हे कचरा पेटीत म्हणजे घंटा गाडीमध्ये टाकून द्यायचं आहे. दुसऱ्या कोणालाही आपली नकारात्मकता द्यायची नाही, एवढी एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याच पद्धतीने मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. मुख्य दरवाजावरती बघा कधी कधी कवड्यांचं तोरण लावलेलं असतं, कधी कधी तोरणं लावलेली असतात, उलनचं असेल ते उलन उसवलेलं असतं, फाटलेलं असतं किंवा कवड्या काही काही तुटलेले असतात, तरी देखील ते तोरणं आपण तसेच लावून ठेवतो, कारण चांगलं वाटतं आपल्याला, ते आवडत असतं, म्हणून तुटले जरी असलं तर ते आपण तसंच लावून ठेवतो. तर अशी तोरणं पहिला काढायची आहेत आणि ते फेकून द्यायचे आहेत. एवढी एक काळजी घ्यायची आहे. मुख्य दरवाजा जितका होईल तितका स्वच्छ करायचा आहे, कारण तिथूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जिथून माता लक्ष्मी प्रवेश करते तो म्हणजे आपला मुख्य दरवाजा कसा स्वच्छ राहील, कसा आपण त्याला नटवू, कसं सजवू, याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून डस्टबिन, टॉयलेटमधली बादली, मग वगैरे, ब्रश वगैरे सगळं बदलण्याचा, नवीन आणण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही आपल्या घरातील दिवाळी येण्या अगोदर या ज्या वस्तू सांगितल्या त्या नक्कीच घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.